ईव्हीएम खरंच हॅक होऊ शकतं का असं आम्ही विचारण्याचं कारण म्हणजे अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सच्या संचालिका Tulsi Gabbard यांनी ईव्हीएम मशीन हॅक करून निवडणुकीचा निकाल फिरवता येऊ शकतो असा केलेला दावा आणि यानंतर सुरू झालेलं चर्चा, आरोप प्रत्यारोपांची मालिका. नेमकं काय घडतंय बघूयात. लोकसभा विधानसभा निवडणुका असोत वा अगदी पालिकेच्या निवडणुका असोत, निकालानंतर देशात गल्लीपासून दिल्लीपर्यंत ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप राजकीय पक्षांकडून होतोच. मात्र अशातच ईव्हीएम हॅक करता येतं आणि निवडणुकीचा निकालही फिरवता येतो याचे पुरावे हाती लागलेत असा खळबळजनक दावा अमेरिकेच्याच गुप्तचर विभागाच्या प्रमुख Tulsi Gabbard यांनी केलाय. त्यामुळे भारतात काँग्रेससह विरोधकांच्या आरोपांना पुन्हा धार चढली आहे.
अमेरिकेतच नाही तर इतर अनेक युरोपियन आणि जगभरामधल्या अनेक देशांमध्ये जे प्रगत देश आहे त्या देशांमध्ये देखील ई व्ही एमच्या संदर्भामध्ये गंभीर स्वरूपाचे काही संशय आणि काही तथ्य हे त्यांच्या हाती लागलेले आहेत. मात्र निवडणूक आयोग अजिबात कुठल्याच विषयावर बोलत नाही. किंबहुना असे मुद्दे आल्यानंतर किंवा काँग्रेसच्या वतीनं जो अनुभव आहे गतकाळातला की ई व्ही एम असेल, मतदार याद्या असेल, या संदर्भामध्ये आमचं शिष्टमंडळ वारंवार निवडणूक आयोगाला भेटत आहे. मात्र निवडणूक आयोगाला भेट झाल्यानंतर आमच्या निवेदनावर, आम्ही घेतलेल्या हरकतीवर निवडणूक आयोगाचे जे कमिशनर आहेत ते न बोलता केंद्रीय गृहमंत्री आणि महाराष्ट्राचेच मुख्यमंत्री जे आहेत तेच उत्तर देतात.
ईव्हीएमवर टेस्लाचे प्रमुख एलन मस्क यांनीही आक्षेप घेतला होता. तर गबार्ड यांनीही मतदारांना निवडणुकीच्या पारदर्शकतेवर विश्वास ठेवण्यासाठी संपूर्ण अमेरिकेत बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली. त्यामुळे भारतातील ईव्हीएमवर शंका उपस्थित केली जाते. यावरच आता निवडणूक आयोगानंही स्पष्टीकरण दिलंय. भारतातील ईव्हीएम इतर देशांपेक्षा वेगळं आहे. आतापर्यंत पाच कोटी व्हीव्हीपॅटची तपासणी करण्यात आली आहे. अमेरिकेप्रमाणे भारताच्या ईव्हीएममध्ये ऑपरेटिंग सिस्टम नाही. भारतीय ईव्हीएम पूर्णपणे ऑफलाईन आहे. अमेरिकन मशीन्स इंटरनेटशी जोडलेले आहेत. भारतीय ईव्हीएम प्रोग्राम केल्यानंतर बदल अशक्य असतात. अमेरिकन यंत्रात बदल शक्य आहेत. भारतात ईव्हीएम बटन दाबल्यानंतर व्हीव्हीपॅट स्लिप बाहेर येते. अमेरिकन यंत्रात हे घडत नाही. अमेरिकेच्या गुप्तचर विभागानं ईव्हीएमची पोलखोल केली. मात्र निवडणूक आयोगानं भारतीय ईव्हीएम वेगळं असल्याचं ठासून सांगितलं. अमेरिकेतील या वादानं भारतात पुन्हा ईव्हीएमची चर्चा रंगली आहे. तर विरोधकांनाही आयतं कोलीत मिळाल्यानं त्यांच्या विरोधाला धार चढली आहे. आगामी निवडणुकीत हा मुद्दा गाजणार यात काही शंका नाही. Bureau report, Saam T V.